कधी कोणाला कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही लढत ले आली काठा किर अम्ब्युलन्स आवा अँलन्स तिकडे आहे अँल अँलन्स तिकड आहे अँब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे कोण आहे बघा तो आधी पर्यंत लढत झाली मागाशीच सांगितलं तो अँब्युलन्सची गरज भासणार एम बोला शिवाले बोला शिवद्या पुढे बोला शिवद्या पुढे गाणे लावा गाणे लावाडी जो वाले। Yeah

राजूबाडी रायगाव आणि मनोज राजांचा सहाव्या क्रमांकाचे मानकरी श्रीनाथ केसरी संद बजार पंचवीस डबल महाराष्ट्र माझे भगवान चंद्रलाल दादा पाटील आयोजित दहावी आणि दिवे मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांका पटकावला तास क्रमांक सात मधून दहा आई तुंगवादा भुसाव दक्ष गोप्यात तुंगे कर्जात केमळे निश्वेता आराध्या दत्तात्रय म्हणजे बारामती यांचा गोविंदा निलेश प्रमोद काळमेश काळमेशमाळ यांचा फायर ही आजच्या माझ्यातील पाच नंबरची मानकरी सुंदर अशी गाडी पळाली आणि तुम्हाला माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कड निश्वेता दात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि पळाला निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायना आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मान करून ठेवले चार नंबरचा मान पटकावला चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून अली गडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहन शेख धुमा सुचगाव हिंद केसरी संतोषाव येता निलेश शेख हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज भोज या मैदानात

श्रीमान तुषार झोरपडे हो दहादा सरदार नेहर यांचाही अधिकारी या सभा संख्या आणि हकासी हाच्या मैदानामध्ये छत्तीस क्रमांकाचे मानकरी ठरले तिसरा क्रमांक पटकावला तीन नंबरची मानकरी तास क्रमांक दोन मधून झाली गाडी ज्योतिलिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फाय क्लब माधव मुडी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते माधव मुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला अशी गाडी तो ज्योतिलिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फाय क्लब माधव मुठी राजेंद्र यशवंत भारते रवी माधव मोतीकरांचा दर्शन रवीर राहुलबाई पाटील आदौरी कल्याणकरांचा मथुर मथुर आणि पुष्पराज आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी डबल महाराज केसरी परिवार चंद्रकांतदा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि देवी श्रीनाथ केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला त्रास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई, आई तो जाय कुमारी सिद्धी अनुप्शेप सावंत पळस खेळ जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा कोरोना सोन्या अशी गाडी चोली आई उद्याभाव आणि दक्षन्न कुमार सिद्धी अनुप्शेप सावंत पलास खेळ जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि याबरोबर पोहोला चैतन्य चव्हाण गुरधाना राजगड वेळा यांचा रुजरा रुद्र आणि रुद्राचा साथ आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकून महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेच मैदान डबल महाराष्ट्र केसरी पैवान दादा पाटील युथ फाउंडेशन भव्य आणि दिव्याचं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक चार वजन राहिली यश बापू आंबेडकर वडखी पुणे साईनाथ पडे कराळे पडेल हिंगोळी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी फराळे बापूशे आंबेडकर बापू जगदी बापूर देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोळी यांचा सरजा अंजा बरोबर मनोहर चव्हाण पाटील करोळी छत्रपती संभाजी यांचा हियांचा नथन आणि सरजा आजच्या माध्यमातील प्रथम क्रमांकाचे मानकर